मार्गदर्शन नाही करणार मी, कारण ही कथा चालू आहे आणि आपली संस्कृती असं सांगते की कथा ही आपण ऐकायला जायची असते, कथा ही श्रवण करायला जायची असते. आणि आपली संस्कृती हे पण शिकवते की जिथे ज्या आसनावर उच्च व्यासपीठावर आमचे गुरु बसतात त्या व्यासपीठावर आपण आम्ही कधीच बसत नाही. आणि म्हणून मी क्षमा मागते की मी तरी देखील ह्या व्यासपीठावर खाली बसले. महाराजांची आज्ञा घेऊन मी सर्वांचे मनापासून इथे स्वागत करते, कारण इतका सुंदर कार्यक्रम अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर, अक्षय तृतीयेचा मुहूर्तच मुळात अलभ्य लाभ, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, आणि त्या मुहूर्तांवर ही सुरू झालेली, जे की आमच्या महाराष्ट्राचं कुलदैवत, आमचं लाडकं दैवत खंडेराव महाराज चरित्रकथा, आमचे कुलस्वामींची चरित्रकथा.
ऐक, थोडा लाईट करा तिकडं. त्यांच्याकडे
आणि कुलस्वामींचं महत्त्व किती आणि काय असतं हे प्रत्येकाला सांगायची गरज नाही.
तिकडं चला.
इथे किती जणांचं लग्न झालंय मला माहिती नाही, पण लग्नाच्या आधी कुलदेवाला जावं, लग्नानंतर पण कुलदेवाला जायचं असतं, अशी आपली संस्कृती, आपली रीतिरिवाज आहे. आणि महाराज मी एवढंच सांगते की तिथे गेल्यावर पण आमचे खंडोबाराय आमच्या महिलांची एक हौस पण पूर्ण करून घेतात, है ना. इकडे जरा हसू आलंय की माहिती नाही नंतर आयुष्यात काय होईल, पण पहिल्या वेळेस गेल्यावर तर उचलून घ्यायला आमच्या खंडेराव महाराजांनी प्रथा पाडली आहे. स्त्री शक्तीचा जागर, स्त्रीचा सन्मान हा फक्त आता नाही भाषणात राहिला, हा पूर्वापार चालत राहिलाय आणि भारताने तो कायम टिकवलाय. आणि आमची संस्कृती सांगते की स्त्रीचा सन्मान झाला पाहिजे, हे आमचे खंडेराव महाराज नेहमी सांगतात. आणि तिथे आजही गेल्यावर नवीन जोडपं जेव्हा जातं तेव्हा पत्नीला उचलून नेतात. ही पद्धत आहे, ही पद्धत, ही रीतिरिवाज किती चांगली आहे बघा, की हा एक सन्मान आहे. आणि आम्ही आमच्या कुलस्वामींसमोर हा सन्मान दाखवतो की पती पत्नीमध्ये असा सन्मान राहावा आणि साथ मिळावी, आणि हे आम्ही कबूल करतो आमच्या कुलस्वामींसमोर. मला वाटतं ही प्रथा रीती कुठे आहे माहिती नाही, पण माझ्या महाराष्ट्रात खंडोबारायांनी ही रीती आणली आणि मी नमन करते की उच्च अशी संस्कृती आम्हाला लाभली आहे. आणि या कथेसाठी कथाकार हबप Dr Gajanan Maharaj Kale मी खूप आभारी आहे की खूप चांगलं महाराज आपल्या माध्यमातून ही कथा निरूपण होत आहे आहे त्याच्यात संत परंपरेचा गुरुवर्यांचा सगळ्यात मोठा सहभाग आहे. आणि म्हणून मी खास करून आभार मानते की गुरुवर्य आपल्या माध्यमातून आज ही कथा ही कथा श्रवण करणंच मुळात पुण्याचं काम आहे. इथे आज बसलेले जे जे कोणी आहेत कदाचित त्यांना यांचा परिचय आज नाही येणार, पण जेव्हा आपण हा भवसागर पार करून जायचं ठरवू तेव्हा या पुण्याची गणती तिथे होईल. आणि आज बसलेला एक एक मिनिट, आज बसलेला एक एक क्षण तुमचा हा पुण्यात गणला जाणार आहे, त्याची कुठेच परिभाषा होऊ शकत नाही. आपण बघतो की वेळ, काळ, सत्ता, संपत्ती सगळं तिथेच राहतं, सगळं तिथेच राहतं आणि जातं ते आपल्याबरोबर हा सत्संग, हा गुरूंचा उपदेश, इथली जी कथा आहे याच्यातला उपदेश हे आपल्याला भवसागर पार करून देण्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी तर खरंच आभार मानते, तुमची इतक्या मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे की मला आनंद झाला की माझ्या भारतामध्ये ही संस्कृती टिकवण्याचं काम गावोगावी होत आहे आणि माझ्या पाचोरे वणीमध्ये सुद्धा ते कुठे कमी पडत नाहीये. ही गर्दी काय कोणी भरून आणलेली नाही, बोलवून आणलेली नाही, ही तर तुमच्या मनाने तुम्ही आणलेत आणि तुमच्या मनाने तुम्ही इथे आले आणि ऐकायला आलेत की आपल्याला कथा ऐकायची आहे, मल्हारी मार्तंडांचा इतिहास ऐकायचा आहे आणि त्यांच्याच या कथेतनं आपण इथे दर्शन घेतो. आणि ह्या जिवंत चित्ररूपी जो देखावा आहे हा खरंच महाराज आम्हाला असं तुम्ही काय म्हणतात ना त्याला भूल दिल्यासारखं त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यात ऑपरेशन करायच्या आधी ऑपरेशनच्या आधी भूल देतात. आत्ताच मी एक सत्संग ऐकून आली आहे, तर ते महाराज सांगत होते की सत्संगात असा आधी टेस्ट करतो मग भूल देतो. तर तसंच मला वाटायला लागलं की आता भूल देऊन ही कथा किती दिवस आहे? सात दिवस आहे. तर ह्या भूलमध्ये या याच्यामध्ये तुम्ही इतके घडले जाल की तुम्हाला कदाचित त्याची जाणीव नाही राहणार आणि हे कथन श्रवण असंच ऐकत राहो, इतकी छान अनुभूती येईल. नक्कीच याच्यासाठी सगळ्यांनी खूप परिश्रम घेतले, तयारी केली आणि मला नेहमीच आयोजकांनी वेळोवेळी यासाठी निमंत्रित पण केलं. काही प्रवास बाहेरच्या राज्यांमध्ये असल्यामुळे तेव्हा मला येणं शक्य नाही झालं, पण आज कदाचित माझ्या भाग्यामध्ये माझ्या कुलदेवतेचाच आदेश होता आणि म्हणून मी कदाचित इथे येऊ शकली. मी माझं भाग्य समजते. फक्त जाता जाता मी एवढंच म्हणते, मी एक ऐकलेलं एक गुरूंचंच एक सांगते की एका व्यक्तीने विचारलं की महाराज मंदिरात जाण्याने काय होतं आणि सत्संगमध्ये जाण्याने काय होतं? गुरूंनी खूप चांगलं उत्तर दिलं. गुरु म्हटले की कदाचित मंदिरात गेल्यामुळे तुमच्या इच्छा परिपूर्ण होत असतील, मंदिरात गेल्यावर कदाचित तुमच्या इच्छा पूर्ण होत असतील, तुम्ही जे मागाल ते कदाचित मिळत असेल, परंतु सत्संगमध्ये गेल्यावर तुमच्या इच्छा कामनाच मिटून जातात आणि तुम्ही परमात्मा रूपी एकरूप होऊन जातात आणि तुम्ही इच्छेच्या बाहेर निघून जातात. आणि हेच त्या परमात्म्याची अपेक्षा आहे की याच्या बाहेर तुम्ही निघा. आणि म्हणून ही संत परंपरा आपल्या या प्रबोधनाच्या कार्यक्रमातनं कायम पुढे येत राहिली आणि समाजाला एका वेगळ्या आणि एका चांगल्या दिशेने पुढे नेत राहिली आहे. म्हणून कदाचित माझा हा भारत आज जेव्हा विश्वगुरु भारत म्हणून पुढे जातोय तर तिथे नक्कीच ही संत परंपरा खूप मोठी भाग्याची परंपरा आम्हाला लाभली आहे. आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी देखील आम्हाला नेहमी महाराज सांगत असतात, शिकवत असतात की कुठेही कथा चालू असेल, संतांची गुरूंची त्यांची अमृतवाणी चालू असेल तर तिथे मात्र तुमचा एक मिनिट तरी जरूर द्या. देशाच्या सेवेसाठी त्यांनी सुद्धा त्याग केलाय, समर्पण केली, सेवा केली आहे, त्या सेवेला तुम्ही नतमस्तक व्हा. आणि म्हणून कदाचित आज मला देखील एक भाग्य लाभलं, मी धन्य समजते स्वतःला. मी परत एकदा खूप खूप कथाकार आणि सर्व आयोजकांचे खूप मनापासून आभार मानते. आणि या गोष्टीचा आनंद आहे की एवढी उशीर झालाय, सव्वा अकरा वाजले, पण कोणी आपल्या जागचं हलत नाही. माझ्या माता माऊली ज बरोबरीने बसले. आणि जेव्हा तुम्ही संत परंपरांच्या माध्यमातून ही गुरुवाणी ऐकाल, नक्कीच आमची पुढची पिढी अजून पुढे जाईल. आणि एवढंच मी म्हणेल की जर संस्कार टिकले आपली संस्कृती टिकेल, संस्कार टिकले तर आपली संस्कृती टिकेल, आणि आपली संस्कृती टिकली तर आपला धर्म टिकेल, आणि धर्म टिकला तर आपलं राष्ट्र टिकेल. आणि म्हणून या राष्ट्रासाठी समर्पित करणाऱ्यांसाठी सगळ्यांना मी कोटी कोटी धन्यवाद देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.